हे बघा, आई, 3 नंबर बहीण, ही बारकी बहीण, ही 2 नंबर बहीण आणि मी निघालोय बघा कसे रानात. आता रानातलं सगळं लुटूनच आणतो बघा, घेवड्याच्या शेंगा सगळं काय ते. बघा हे कशी आमच्याकडे अडचण आहे, किती गर्दी आहे.
हे असं कसं असं घातलेलं का नाही काय फॅशनच आहे का ते असं घातलं वरण घालण्यावर.
ऊस आहे हा
वरण बनेला सारखं.
हा ना, ते पटकन खाली येत नाही इथनं, तरी माझा हात लांबडा म्हणून घेतला ओढून खाली.
बघा. हे चिकट गुंडा बघ, गवत.
नाही गं,
मका किती चांगले आले. कोणाची आहे ही मका?
हे चिकेची आहे.
चिक्याची होय. कणस आहे ती ना, कणस आहे ती
मी की जाताना लोकांचे.
होय.
भरले ते बाळणात.
हो हो, काळी कुसळ,
कुठल्या कुसळा ना? अरे बापरे, कुठली कुसळ?
काळी कुसळ.
आणि हा आहे राजमा बघा, ह्यांचा वाळून गेलेला आहे. हे आमच्या चिक्या दादांचा राजमा आहे. हे बघा झाड कसं वाळलंय या, दिसलं राजमा. ऊन लय आहे आमच्याकडे म्हणून असे डोंगर आहेत सगळे, डोंगर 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 गोल गोल फिरलं तर नाही येत.
पडशील, चक्कर येईल. त्यांनी फोन घरी नसेल पण मागे येते ते पण.
म्हशीच्या कहाणी चालली सांगायची. काय करते म्हस?
माझ्या माग माग येतात सगळी. म्हैस म्हैस,
म्हैस आणि गुर,
गौरी, सोनी, मनू आणि छनू.
हा शिर्डींची नाव आहे ती मनू आणि चनू, म्हशीची नाव आहे ती
आणि गौरी आणि सोनी.
गौरी सोनू.
गौर आणि सोनू.
आणि कुत्र्यांचा आहे वाघ्या, चंपी आणि बारक्यात अजून ठेवलं नाही.
हा <laughs> तुम्ही सांगा कमेंट मध्ये सांगा मला.
बारसा आहे जेवाया. बारक्याचं काय ठेवायचं?
पाटाला पाणी, मक्काला पाणी चाललंय, पाऊस नाही आमच्याकडे.
मका मका बिका टाका स्वीट कॉर्न. ए अक्का, अक्का स्वीट कॉर्न आहे म्हणून सांगते.
हा हे आहे स्वीट कॉर्न. कसं आहे बघा, स्वीट कॉर्नचं झाड आहे.
आणि आपण इडली करतो का नाही, त्याचं त्या डाळीचं झाड आहे म्हणा.
इडली करतो ते
उडदाचं उडदाचं.
डाळ, उडदाची डाळीचं उडीद.
उडीद, उडीद उडीद, सॉरी, डोसा इडली बनवतो ना त्याचं झाड बघा हे उडीद.
आता काय केलं होतं इतक्या वेळ मग?
आणि हे सोयाबीनचं झाड आहे बघा, घेवड्यासारखं वाटतंय ना, राजम्यासारखं. आता बघा पाऊस नाही म्हणून ते सुकल्या सुकल्यासारखं झालंय. आता पाऊस पडला की मस्तपैकी येईल बघा, किती ग्रीन आहे, किती ग्रीन दिसतंय या. हे बघ सुषमा, त्यांनी थोडं गावाच्या बाहेर बांधलेलं आहे, अनुसया नाव दिलेलं आहे. पण आम्हाला त्यांची पूजा झाली मागच्या महिन्यात, यायला वेळ मिळाला नाही.
हे बघा सोयाबीनचं झाड, कशा शेंगा लागल्या सोयाबीनला, बघितलं? मस्त आहेत की नाही? हे बघा आमचं शेत आहे. ते झाड आहे ना मोठं तिकडे, तिथपर्यंत शेत आहे. हे बघा, हे गोणी वगैरे अडकवले ते तिथून ते इथपर्यंत. हे एक आहे, अजून दाखवते. हे बघा अर्ध्या वावरात घेवडा केलेला आहे. राजमा, राजमा बघा कसा काढायला आहे. आई काढायला की ग राजमा. हे वाटाणा, ह्यो धना. होय गाय घेवडा काढाय आला
कुठं आलाय?
मग तर काय.
थांबा की आता 2 दिवस आलाय.
हे मूग आहे मूग.
धना बिना काढून ते मुगाच्या शेंगा तोडून द्या उद्या आईला.
हे बघ कसे बसले बसले त्या बहिणी, वांढर खायला बसले तसे.
तू हिंड, तू हिंड, तू हिंड.
वांढर बसले, वांढर बसले तसे बसले त्या लाईनी लावून.
कोण आहे?
कोण आहे तेव्हा?
काय
मोठं नाही आहे आहे. आणि ही जी ही लेकरं आहे ते, ही एक लेकरू, ही एक लेकरू, ती तिकडे एक लेकरू आणि मी एक लेकरू.
कोण आहे? व्हिडिओ कॉल आहे?
नाही ग,
नाही, व्हिडिओ बनवते.
मला तोडायला आवडत नाही.
तुला काय नुसतं खायला व्हिडिओ करायला आवडतं?
हा व्हिडिओ कर.
तिला दुसऱ्यांना सांगायला आवडत.
आणि हे वाटाणा, हे वाटाणा बघा कशा देशी वाटाण्याच्या शेंगा आहेत.
अगं मूग दाखव, धना दाखव अक्का.
दाखवला की बाया मग.
नाही अगं मूग उपटून दाखव ना, तोडून शेंगा ह्या पिशवीत तोड जर.
हा ते बघ.
वाळलेल्या वाळलेल्या म्हणजे कळेल, तसं कळत नाही.
हा म्हणजे तुझा फायदा करतो नुसता, न्यायच्या त्या तुला म्हणून.
अगं तसं कळत नाही.
हे बघा पिशवी दिली आहे.
आता वाळलेल्या कशाला मिळते शेंगा? तू तोडत तोडत दाखव, भारी वाटल उलट काम करते शेतकऱ्याची महिला.
वाळल्या शेंगा सोडू ना मुगाच्या वाळल्या.
हा वाळलेल्या तोड, काळ्या काळ्या झालेल्या
येड आहे का काय? होय आय,
भरलेल्या भरलेल्या पिकलेल्या तोड वाय चुलीच्या तिला आपल्या कालवण शास्त्राला तुला दाखवाय पुरत्या.
तोडायचे तोड. अगं नाही, मला शास्त्राला पाहिजे वाळक्या तोड तू.
आय ती वाळक्या म्हणतय या.
वाळक्या तोड अक्का, पटकन व्हायचं. तू कना कना तोड, पण सगळा झाला पाहिजे मग तोडून.
हे बघा अशा तोडतात,
पाहिजे आई व्हिडिओ करत करत तोडून टाकलं का वाळक्या शेंगा. उद्या तरी तू येणार परत पाऊस बी आला तर भिजतेल्या त्या.
उद्या जायचं तर ह्यांच्या वावरात एवढा काढाय काढाय.
अशा असतात त्या मुगाच्या शेंगा.
मग भिजत्या ना मग तोड कना कना अक्का तेवढ्याच वाळक्या.
आप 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 तुम्हाला कामाला लावते ते मला कळतंय ग. मी काय कुकुला बाळ नाही ग.
कामालाच लाव नाहीच की मी कुठं काय म्हणले, म्हणतो म्हणलं तोड म्हणजे कसं होईल, आईचं काम तेवढं हलकं होईल उद्या.
ह्यो काय झालं एक झाड तोडून. आय एक झाड झालं तोडून. हा बाद झालं बघ, बाद झालं म्हणली का नाही?
अगं 2-4 दिवस दोघी राहताय म्हणून म्हणलं पाहिजे आपण हे करून जाऊ ताई.
काय ग हरवळीपणा केला?
आता शेंगा झाड तोडून झालं म्हणते.
हा मग आता एक झालं म्हणून सांगितलं.
बघा तर मध्ये लय हरवळायचं आहे.
हायच मी हरवळ. हरवळ म्हणजे हा.
होय का वैशाली? तू आहे ना 2-4 दिवस?
हो.
हा.
नाही बाय, नवऱ्याला माझ्या उद्या दवाखान्यात न्यायचंय.
मग कवा?
मग देऊया ना एवढा तोडून, किती वेळ लागतो?
चला या मुगाच्या शेंगाच तोडू लागायला. मला कोण हेल्प करना. ह्या सगळ्या वाटाण्यावरती पालत्या पडल्यात, वाटाण्याच्या शेंगा भाजीला.
खवळलं बरं का तिथे गेले उशीर झाला.
बघ कशा पालत्या पडल्या ते.
ते जे ते आज नवरा बायको आपापलं बघून घेतलेली, आपापल्या नवऱ्याला काय सांगायचं, मला आम्हाला काय करायचं?
मी सांगणार आहो.
आमचा नवरा नाही तर आमच्या नवऱ्याने फोनच कट करून दिला.
बया थकली मी. पाण्याचं झाकण खोल ग.
ते बघ आहे का,
एवढी थकली सोय पाण्याचं झाकण
हा
एक ढाळ मुगाचा तोडला की पाणी धर
मी उघडं ना.
दे बाया,
थकली.
लगे थकली.
थकली बाया मी.
आणाय नाही पाहिजे होतं पाणी.
फुलं नाही ते आली आता आई, संपली मावाळली फुलं याची.
झाला आता एवढ्यावर राम राम. मरू तिकडे, तुम्हाला मिळाल्या ना बाद झाला, आता वाळू द्या.
आम्हाला मिळाले बाई एकदा बस. आता आमच्या मिळायचे ते अजून सोमवारपर्यंत पार काढा येईल.
हो, राहते की हिरव्या तुमच्या पुढच्या गावल्या एका कारवार बाद झाला.
वाटत
दाजीला दे बाया, दाजीला आवडतं वाटाण्याचं कालवण.
हो ती अगं काय
बसलाय शेतात ग, फतकाल घालून मांड्या घालून.
कसं बसला आता पहिल्यासारखं आम्ही एवढं नाजुकणार नाही ना पाहिली चार.
अगं उठून बसावं आपला, दोन पायावर तोडावे त्या माझ्यासारख्या.
हा.
झाला मग तोडून ते बघ.
माझ्यासारख्या.
दोन पाया येत नाही, दोन पाय नाही आम्हाला, आता तिसरा बी पाय आलाय.
कुठे तिसरा पाय दाखवा.
हे मला तर मांडी घातल्याशिवाय काय काम येत नाही.
मी त्या दिवशी
का बरं येत नाही
नाही येत. मी आधी सुद्धा मांडी घालून पुसते माझ्या घरातले.
बया? काय हा प्रकार,
तुला त्या शिवदादांनी
बाई काय
काय हा
शिकवलं का काय हा प्रकार?
प्रकार
बाई, काय हा प्रकार?
मागणार ना
कोण मांडी घालून लादी पुसतो?
काय ग, काय ग, परवा दिवशी मी रानात गेली का नाही, आमच्या इथं होती वर्ष शाद होतं बघ परवा दिवशी.
मी तोड नाही दाखवत. 2000 रुपये वाटते का पोरगीला ते 1,00,000 रुपये नेला जायला येताना 1000 रुपये जाताना.
मग मी फुलं टाकाय गेली नव्हती ना, मग ते म्हणले संध्याकाळी जेवायला या. मग आता गेले मी रामला घेऊन तर
नको तुझ्या चार ठेव तिकडं.
तर
हो चार सांगा देते परत म्हणून मी तोडू लागली.
नाही बघू किस्त्या झाल्या, बघ किस्त्या झाल्या.
घेऊ केवढं दिले ते बघ माझ्या बघ.
हा एवढ्या सगळ्या मी तोडल्या.
हो तू ए तर शानी हो तिकडं आली मोठी कामाची.
नाही तेच म्हणायचं नाही.
एवढ्या सगळ्या तोडल्या.
नाहीच म्हणलं, मी दिलंच नाही. तर मग त्यांनी त्यांना मागावलं ऑनलाईन कुणापासून, पोरापासून, आणि ते दिलं. मग ह्यांना आल्यावर म्हटलं आप्पा मी तिला दिलं, तर ते तो काय म्हणला,
आय इकडे बघ की, काय करते?
डॉक्टर तर काय बी विचारलं काय ग.
शेंगा तोडतीन काय करते बसली हेमीला तुला
कुणाला? होय मग मी उद्या जाणार आहे.
ए नीट म्हणत जा की ग माझं नाव. ती म्हणते ते कसल्या आहेत म्हटलं.
तुम्हाला तोडती वाय.
हेमा हेमा म्हण.
ए हे मी कुठं आहेस ग तू?
ए
ही नाही, ही घाणेरडे, ही घाणेरडे,
ही घाणेरडी आहे खरंच आहे. दुसरंच
हेमा तू कुठे आहेस ग?
ही काय इथेच आहे, वाटाणे शोधते.
बघा आता आमच्याकडे हेमा मालिनी वाटाणा तोडाय आले.
तो ऐसा बोलने का ना जिसकी वजह से
पब्लिक हसे,
हाँ, और समोरच्या को
हा.
कॉमेडी हो जाए थोडा.
नहीं, और समोरच्या को आनंद भी हो जाए.
ही आमची हेमा मालिनी.
हेमा मालिनी आमच्या शेतात कामाला आले बघा.
हेमा मालिनीचे डायलॉग बघा, तिला कोणीतरी भरती करा पिक्चर मध्ये.
नवाल. हे बघा कोण बोलतय, सुषमा शिरोमणी.
नाही, मला सगळे सुषमा स्वराज म्हणतात.
सुषमा स्वराज, सुषमा स्वराज बोलतात हे अशा.
हे पण माझा चेहरा ना कॉकटेल नाही ग, कॉकटेल बदललं कॉकटेल.
फुकट आमची तव्यात गोड लागते.
आणि लोखंडे तव्यात, लोखंडी तव्यात आणि
मोठं घ्यायचं चाललंय या.
गोड लागली म्हणलं का लय भारी लागते. मला तर फुकटची मुठं घेतलं नाही तर.
हे मिला लय हवस मोठी असती, न्यायची करायची आणि दुसऱ्याला राबवायची.
काय आहे आता राबवलं? काय राबवलं? काय राबवलं मी सांग.
न्यायला शेंगा लय हवस आहे तुला, मला शेंगा पाहिजे, मला शेंगा पाहिजे.
मग आता न्यायला मग आता हाय.
अगं बाई, काय.